नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, गिरणी कामगार आणि गिरणी कामगारांचा गेले बेचाळीस वर्षाचा संघर्ष पाहत असताना माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम मराठी जनतेला माझे एक आव्हान आहे किंवा एक विनंती आहे की ज्या गिरणी कामगाराने आपली मुंबई वाचवली, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सगळ्यात अग्रेसर कोण होत असेल तर गिरणी कामगार. मुंबई वाचावी म्हणून जर कोण शहीद झालेले हुतात्मे आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त संख्या कोणची होती असेल तर ह्या गिरणी कामगारांची. मुंबई उभी करण्यामध्ये सगळ्यात मोठं योगदान असेल तर गिरणी कामगारांचं. आणि त्याच गिरणी कामगाराला जर स्वतःच्या हक्काच्या मुंबईमधून बाहेर हकलवण्याचं जर षडयंत्र होत असेल तर नक्कीच माझ्या तमाम मराठी बांधवांनी गिरणी कामगाराच्या मागे आज उभं राहण्याची एक वेळ आलेली आहे. कारण ज्या गिरणी कामगाराने मुंबई वाचवली, महाराष्ट्र वाचवला, स्वतःचं रक्त सांडलं किंवा स्वतःचा वेळेला जीव गेला तरीही तो पाठी हटला नाही, हुतात्मा झाला. आणि त्या गिरणी कामगाराला जर बाहेर हकलवण्याचा प्रयत्न होत असेल तर नक्कीच हा महाराष्ट्र, ही मुंबई आपल्याला मिळवून देणाऱ्या गिरणी कामगार किंवा त्याच्या वारसांना जर मुंबईमधून हकलवण्याचा प्रयत्न होत असेल तर प्रत्येक मराठी माणसाची जबाबदारी आहे. प्रत्येक मराठी माणसाने आज गिरणी कामगार आणि गिरणी कामगार वारसदारांच्या पाठी हक्काने उभं राहिलं पाहिजे. गिरणी कामगारावर होणारा अन्याय हा प्रत्येक मराठी माणसाचा अपमान आहे समजून प्रत्येकाने गिरणी कामगाराच्या मागे उभं राहिलं पाहिजे. ज्या गिरणी कामगाराने महाराष्ट्र वाचवला, आपली मुंबई वाचवली, त्याचा एक वारसदार म्हणून, गिरणी कामगार वारसदार म्हणून माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे की नक्कीच आज आम्हाला तुमची सर्व मराठी माणसांची किंवा महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आम्हाला आज गरज आहे आणि ते तुम्ही आमच्या पाठीमागे ठाम उभं राहाल अशी आमची नक्कीच अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.